बीडमध्ये पत्रकार संघाच्या वतीनं आज दर्पणकार पुरस्काराचे मान्यवरांच्या शुभहस्ते शानदार वितरण होणार. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई जिल्हा शाखा बीडच्या वतीनं दर्पण दिनानिमित्त आज शनिवार दिनांक 6 जानेवारी रोजी स. मा. गर्गे भवन येथे मान्यवरांच्या शुभहस्ते बाळशास्त्री जांभेकर बीडचे दर्पणकार या पुरस्कार सोहळ्याचे शानदार वितरण होणार आहे. या पुरस्कार सोहळ्यास पत्रकारांसह पत्रकार प्रेमी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन पत्रकार संघाच्या वतीनं करण्यात आलंय. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईचे प्रदेशाध्यक्ष वसंतराव मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार संघाचे मार्गदर्शक संतोष मानुरकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज शनिवार दिनांक 6 जानेवारी 2024 रोजी बीड येथील स. मा. गर्गे भवन, तुळजाई चौक, यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाच्या पाठीमागे बीड येथे सकाळी 11 वाजता बाळशास्त्री जांभेकर दर्पण दिन साजरा करण्यात येणार आहे. दर्पण दिनानिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी बाळशास्त्री जांभेकर बीडचे दर्पणकार या नामांकित पुरस्काराने यावर्षी बीडचे भूषण म्हणून पश्चिम भारताचे PTI प्रमुख विलास तोकले, मराठी दर्पणकार म्हणून सुराज्यचे संपादक सर्वोत्तम गावस्कर, उर्दू दर्पणकार दैनिक तामीरचे संपादक मखदूम काझी, इंग्रजी दर्पणकार म्हणून लोकमत टाइम्सचे जिल्हा प्रतिनिधी CR Patel, Hindi दर्पणकार दैनिक लोकमतचे उपसंपादक अनिल भंडारी, इलेक्ट्रॉनिक मीडिया दर्पणकार म्हणून TV9चे महेंद्र मुधोळकर, न्यूज पोर्टल सोशल मीडिया दर्पणकार संग्राम धनवे, यूट्यूब सोशल मीडिया दर्पणकार संतोष ढाकणे आणि अब्दुल कलाम वैचारिक दूत पुरस्काराचे मानकरी आष्टी येथील ज्येष्ठ वृत्तपत्र विक्रेते भीमराव गुरव या पुरस्कार प्राप्त मान्यवरांचे बीडचे आमदार संदीप भैया क्षीरसागर, निवासी जिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी, SDO Kashmira Nair, अतिरिक्त पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक बडे या मान्यवरांच्या शुभहस्ते प्रदान करण्यात येणार आहे. या शानदार पुरस्कार सोहळ्यास आणि दर्पण दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमास पत्रकार संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांसह बीड जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधव भगिनी, पत्रकार प्रेमी नागरिक यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन पत्रकार संघाच्या वतीनं मराठवाडा विभागीय अध्यक्ष वैभव स्वामी यांनी केलं आहे.
या मान्यवरांच्या शुभहस्ते होणाऱ्या पुरस्काराचे वितरण पुरस्कार प्राप्त पत्रकार यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, सन्मानपत्र, सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे. हा सन्मान आमदार संदीप भैया क्षीरसागर, निवासी जिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी, SDO Kashmira Nair, अतिरिक्त पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक बडे या मान्यवरांच्या उपस्थितीत होणार पुरस्कार वितरण सोहळा. Hirkani न्यूजकरिता मुख्य संपादक डॉक्टर गणेश वायकर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.